बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. batmyancha ardhashatak. चौदा सप्टेंबरचा भारत पाकिस्तान सामना थांबवण्यासाठी सुप्रीम कोर्टाचा नकार. सुप्रीम कोर्टाच्या याचिकेवरती सुनावणी करण्यासाठी नकार आहे. सामना होऊ द्या, आम्ही थांबवणार नाही, सुप्रीम कोर्टाचं स्पष्टीकरण. भारत पाकिस्तान सामन्याच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना रस्त्यावरती उतरणार आहे. शिवसेना महिला आघाडी रविवारी sindoor raksha andolan करणार आहे. खासदार संजय राऊत यांनी माहिती दिली आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यामध्ये सर्वात मोठा जुगार, खासदार संजय राऊत यांची टीका. गुजरात राजस्थानामधून क्रिकेट सामन्यामध्ये जुगार केला जातो, यामध्ये भाजपचे लोक सहभागी आहेत. राजकारणासाठी भाजपची हौतात्म्याची भाषा, राऊतांचा आरोप. पाकिस्तानचं कम्बळडं मोडण्याची भाषा मोदी शहा करतात, मग खून और क्रिकेट एक साथ कसे काय? भारत पाकिस्तान सामन्यावरती संजय राऊतांचा केंद्र सरकारला सवाल. uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या भेटीच्या नंतर आज मनसेची शिवतीर्थावरती महत्वाची बैठक होती आहे. राज ठाकरेंकडून आज मनसे नेत्यांच्या बैठकीचं आयोजन. आगामी पालिका निवडणुकांची रणनीती या बैठकीमध्ये ठरण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईमधील आमदार आणि खासदारांची उद्या सकाळी अकरा वाजता मातोश्रीवरती बैठक होणार आहे. raj thackeray, uddhav thackeray यांच्या भेटीच्या नंतर उद्या शिवसेनेची ही मातोश्रीवरती बैठक होईल. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं पक्षाची मुख्य कार्यकारी समिती जाहीर. पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह एकवीस नेत्यांचा समावेश आहे. uddhav thackeray आणि राज ठाकरेंच्या प्रदीर्घ भेटीच्या नंतर नाशिकमध्ये दोन्ही पक्षाचा संयुक्त मोर्चा काढला जाईल. नाशिकमधील नागरी समस्यांना वाचा फोडण्यासाठी हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक आणि मनसे सैनिक उपस्थित राहतील. संघाच्या शंभर वर्षामध्ये mohan bhagwat यांचा काळ सर्वात परिवर्तनकारक. पंतप्रधान narendra modi यांच्याकडून सरसंघचालक mohan bhagwat यांचं कौतुक. mohan bhagwat यांच्या पंचाहत्तरीच्या निमित्तानं मोदींनी विशेष लेख लिहिलाय. काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी काढली सामाजिक न्याय खात्याची अक्कल. मराठ्यांना कुणबी ठरवणारा जुना जीआर रद्द न करताच नवा जीआर काढला. जर जीआर मध्ये सुधारणा केली तर जुना जीआर कसा काय ठेवला, असा सवाल वडेट्टीवार यांनी विचारलाय. मराठा आरक्षणाच्या जीआरला आव्हान देण्याचा ओबीसी संघटनांचा निर्धार. गेल्या वर्षीच्या याचिकेमध्ये सुधारणा करण्याची तयारी. सुधारित अर्ज करण्यासाठी शुक्रवारपर्यंत मुदत आहे. सुधारित अर्जावरती निर्णय घेऊन सोमवारी सुनावणी घेतली जाईल. hyderabad gazetteer च्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या राज्य सरकारच्या जीआरला मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान. दोन जनहित याचिका न्यायालयामध्ये दाखल. अधिसूचना पूर्णपणे बेकायदा असल्यामुळे ती रद्द करण्याची मागणी. मराठवाड्यामधील मराठा समाजाच्या नागरिकांना हैदराबाद गॅजेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रशासनाची लगबग. सतरा सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या दिवशी दाखल्यांचं वाटप करण्याचं नियोजन. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या नंतर आता ओबीसी समाजाचा देखील लवकरच मुंबईमध्ये महामोर्चा. दसऱ्याच्या नंतर ओबीसी संघटनांकडून मुंबईमध्ये मोर्चाचं आयोजन. आठ किंवा नऊ ऑक्टोबरला मुंबईमध्ये हा मोर्चा पार पडेल.
बीडच्या गेवराई तालुक्यामधल्या फुलसावंगी इथे लक्ष्मण हाके यांच्या महाएल्गार मेळाव्याच्या बॅनरला काळं फासण्यात आलंय. ओबीसींचा महाएल्गार चलो शिंगारवाडी फाटा या आशयाचे बॅनर या परिसरामध्ये लावण्यात आले होते. तुळजापूरमधील वादग्रस्त डीवायएसपी निलेश देशमुख यांची मुदतवाढ रद्द करा. तुळजापूर ड्रग्जच्या प्रकरणात आणि बोगस मतदार नोंदणी प्रकरणामध्ये योग्य तपास न केल्याचा आरोप आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांची मुख्यमंत्र्यांकडे पत्राच्या माध्यमातून मागणी. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणामधील दोन आरोपींचा जामीन नाकारला. विशेष न्यायालयाने काल आरोपी प्रदीप ठोंबरे आणि सलमान वोहरा याचा जामीन अर्ज नाकारला होता. दोन्ही आरोपी सिद्दीकी हत्या प्रकरणामध्ये दोन हजार चोवीस पासून तुरुंगात. रश्मी शुक्लांच्या विरोधात नाना पटोले यांनी केलेला खटला रद्द. अहवालामधील आरोप हे बदनामीकारक विधान नाहीत, कोर्टाचं स्पष्टीकरण. मानहानीचा दावा रद्द करण्यासाठी शुक्लांचा कोर्टामध्ये अर्ज. मुंबईसह राज्यभरातून मान्सूनचा परतीचा प्रवास हा ऑक्टोबरच्या मध्यामध्ये सुरू होणार आहे. दिवाळीपर्यंत देशासह राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूर शहरासह ग्रामीण भागामध्ये देखील मुसळधार पावसाची हजेरी. अक्कलकोटमधील अनेक गावांना रात्री पावसानं झोडपलं. सखल भागामध्ये पावसाचं पाणी साचलंय. सोलापूर शहरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग पाण्याखाली गेलाय. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न. सोलापूरमधल्या जुना विडी घरकुल परिसरामध्ये नागरिकांचं मोठं नुकसान. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत. महापालिका आयुक्तांनी नुकसानीची पाहणी केली. परभणीमध्ये अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. अनेक दिवसांच्या उघडीपीच्या नंतर पाऊस झाल्यामुळे पिकांना काहीसा दिलासा मिळतोय. शहरासोबतच जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या भागामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. नंदुरबारमध्ये आठवड्याभरामध्ये झालेल्या मुसळधार पावसाच्या नंतर अनेक लघु आणि मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो. सांडव्यावरून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग. धरण भरल्यामुळे रब्बीच्या क्षेत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. वाशिमच्या मानोरा तालुक्यामधील सिंचन तलाव प्रकल्पाला मोठं भगदाड पडलंय. पाणीसाठा कमी होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. अकोल्यामधल्या बाळापूर तालुक्यामधल्या निंबी गावामधल्या रस्त्याची दुरावस्था. विद्यार्थ्यांसोबत ग्रामस्थांचा सहा किलोमीटर खराब रस्त्यांवरून प्रवास. संबंधित विभागानं लक्ष देण्याची ग्रामस्थांची मागणी. चंद्रपूर शहरामधल्या जटपुरा गेट इथे जीर्ण अवस्थेमध्ये असलेल्या दोन मजली इमारतीची बाल्कनी कोसळली. बाल्कनीचा भाग इमारतीखाली दूध विक्री करणाऱ्या महिलेच्या अंगावरती पडल्यामुळे ही महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. बीडमध्ये तीन वर्षांच्या चिमुकलीचा गळफास दिलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सापडला. दोन दिवसांपूर्वी याच मुलीच्या वडिलांचा सुद्धा गळफास दिलेला मृतदेह सापडला होता. जयराम बोराडे यांच्या मृत्यूनंतर तीन दिवसांमध्ये मुलीचा मृतदेह सापडलाय. बोराडेंसह त्यांची तीन वर्षांची मुलगी सुद्धा बेपत्ता होती. ठाण्यामधील घोडबंदर मार्गावरती गायमुख घाट परिसरामध्ये प्रचंड वाहतुकीची कोंडी. गायमुख घाट इथून मीरा भाईंदरकडे जाणाऱ्या महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा.
बारामतीमध्ये माझ्या जागेवरती बाथरूम का बांधलं विचारलं म्हणून बाप लेकाकडून पुतण्याला बेदम मारहाण. या मारहाणीमध्ये पुतण्याचा मृत्यू झालाय. पोलिसांनी दोघा जणांना ताब्यात घेतलं. आदिवासी आश्रमशाळेमधल्या विद्यार्थिनींना घरकाम करण्याची सक्ती, अधीक्षिकेवरती निलंबनाची कारवाई. नागपूरच्या सावनेर तालुक्यातल्या सावळी इथल्या विद्याभारती आदिवासी आश्रमशाळेतली घटना आहे. संभाजीनगरमध्ये मुलींची छेड काढून व्हिडिओ बनवणं महागात पडलंय. व्हिडिओ बनवून इंस्टाग्रामवरती टाकल्याच्या प्रकरणी अटक. छत्रपती संभाजीनगरच्या छावणीत दामिनी पथकाकडून सुमोटो गुन्हा दाखल. घरगुती वादामधून सासरच्यांकडून जावयाची निर्घृणपणे हत्या. अकोल्याच्या पातूरमधल्या अंबाशी गावातली घटना आहे. काठ्या, चाकू आणि कुऱ्हाडीनं वार करत या जावयाची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघा जणांना अटक. बुलढाण्याच्या चिखली शहरामध्ये रक्तदान शिबिरावरून दोन गटामध्ये वाद. पोलिसांनी हस्तक्षेप करत या वादावरती नियंत्रण मिळवलं. ईद ए मिलादच्या दिवशी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मालाड पश्चिम परिसरामध्ये झालेल्या भांडणामध्ये एका चौतीस वर्षांच्या तरुणाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मालाड पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करणाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल. मद्यधुंद अवस्थेमध्ये टाटा टेम्पो चालकाची दुचाकीला धडक. या अपघातामध्ये बुलेटसह एकूण चार दुचाकींचं मोठं नुकसान. चालकासह मालकावरती सुद्धा सावंतवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. अकोल्यातल्या शिवापूर शेतशिवारामध्ये आढळला दहा फूट लांब महाकाय अजगर. शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. ज्येष्ठ सर्पमित्रानं घटनास्थळ गाठत अत्यंत शिताफीनं अजगराला पकडलं. साताऱ्यामधल्या वायसी कॉलेज परिसरामध्ये हुल्लडबाजी. युवकांकडून हातामध्ये साप घेऊन दुचाकीवरून ट्रिपल सीट फिरत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मुंबईमध्ये पुन्हा एकदा बॉम्बस्फोटाची धमकी. हेल्पलाईन एक एक दोन वरती अज्ञाताचा कॉल. मुंबईच्या समुद्रामध्ये बॉम्बस्फोट होणार असल्याची धमकी देण्यात आली आहे. धमकी येताच मुंबई पोलीस सतर्क. नव्या आणि अत्याधुनिक सुविधांसह मुंबई हायकोर्टाला नवीन इमारत मिळेल. मुंबईच्या वांद्रे परिसरामधील तीस एकर जमिनीवरती तीन हजार सातशे पन्नास कोटींचा निधी खर्च करून ही नवी इमारत उभारली जाणार आहे. कोल्हापूरच्या कळंबा गॅस स्फोटाचा तिसरा बळी. आई आणि आजोबांच्या पाठोपाठ जखमी चिमुकल्याचा मृत्यू झालाय. गॅस पाईपलाईन जोडणाऱ्या ठेकेदार आणि अभियंत्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. लॉरेन्स बिश्नोईसाठी काम करणाऱ्या हॅरी बॉक्सरची गुंडगिरी उघडकीस आली आहे. राजस्थानमधल्या बिकानेर इथे काँग्रेसचे नेते सुखदेव चायल यांच्या घराबाहेर हॅरी बॉक्सरच्या गुंडांनी गोळीबार केलाय. हिमाचलमधला पाऊस काही काळ थांबलाय, मात्र तरीसुद्धा भूस्खलन अद्यापही सुरू आहे. सेंजमधल्या कुलू इथल्या एनएचपीसी पॉवर हाऊसजवळ प्रचंड भूस्खलन झालंय.
मंगळावरती सूक्ष्म जीवसृष्टीचे संकेत मिळू शकतात का असा प्रश्न आहे. नासाच्या perseverance रोव्हरला मोठं यश आलंय. कोरड्या नदीपात्रामध्ये प्राचीन खडक सुद्धा आढळले आहेत. अब्जावधी वर्षांपूर्वी जीवन अस्तित्वात असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. बस चालक आणि महिला प्रवाशांमधला वाद समोर आलाय. वादाचं रूपांतर मारहाणीमध्ये झालं. प्रवासी आणि कंडक्टर या दोघांना थांबवण्याचा प्रयत्न केला. या वादाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बंगळुरूमधली ही घटना आहे.